पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची याच सोलापुरातील होम मैदानावर आज दुपारी जाहीर सभा होणार आहे. या सभेचा हा सकाळचा माहोल आपण पाहताय यस न्यूज मराठीच्या फेसबुक पेजवरून आणि यूट्यूब चॅनलवरून. अजूनही या ठिकाणी तिसरा जो पेंडॉल आहे तो उभा करण्याचं काम सुरूच आहे. सर्व खुर्च्या मांडण्यात आल्या आहेत. तसेच होम मैदानाच्या चारही बाजूचे रस्ते आता 8 वाजल्यापासून बंद करण्यात आले आहेत. या ठिकाणची साफसफाई, स्वच्छता, पडदे मारणं हे सर्व काम महापालिकेने केलं आहे. तसेच पंतप्रधान ज्या मार्गावरून येणार आहेत, विमानतळ ते सात रस्ता ते रंगभवन ते हरिभाई देवकरण प्रशालेच्या शेजारचं होम मैदानाचं गेट, या ठिकाणी देखील पांढरे पट्टे मारून तसेच या ठिकाणी काही ठिकाणी रॅम्प करून हा परिसर प्रवासासाठी योग्य अशा पद्धतीनं करण्यात आला आहे. होम मैदानावरचा हा भला मोठा पेंडॉल आपण पाहू शकताय. हा मुख्य मंडप आहे. या ठिकाणी हा जो शामियाना आहे, या शामियानामध्ये जवळपास 40 बाय 60 फुटाचा हा स्टेज आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय की "अब की बार 400 पार" हे भाजपचे जे स्लोगन आहे या निवडणुकीमधलं, ते या ठिकाणी काढण्यात आलं आहे. सर्व खुर्च्या मांडण्यात आल्या आहेत. उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे या ठिकाणी डेझर्ट कूलर लावले आले आहेत. फॅनची व्यवस्था करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणावर स्पीकर लावण्यात आले आहेत. तसेच LEDची व्यवस्था करण्यात आली आहे. यस न्यूज मराठीच्या माध्यमातून आपण पाहू शकताय सकाळी 7:30 वाजता होम मैदानावरचं आजचं दृश्य आणि होम मैदानावरची ही लगबग पहा. या ठिकाणी हा जो तिसरा मंडप आहे त्याचं पॅन्डल मारण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. याच होम मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज जाहीर सभा होणार आहे. सभेपूर्वीचं हे लेटेस्ट दृश्य आपण यस न्यूज मराठीच्या फेसबुक पेजवरून पाहतोय. पाण्याची व्यवस्था असेल, फॅनची व्यवस्था असेल, डेझर्ट्स कूलर असतील, LED उभा करणं असेल, या सर्व पद्धतीनं पंतप्रधानांच्या या दौऱ्याची तयारी करण्यात आली आहे. त्यामुळं सगळ्यांना आता मोदींच्या दौऱ्याची उत्सुकता लागली आहे. आज मोदी काय बोलणार आणि आजच सायंकाळी पुन्हा कर्णिक नगरामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. त्यामुळे मोदींच्या प्रश्नाला उद्धव ठाकरे, शरद पवार काय उत्तर देणार, ही भाषणबाजी, ही जुगलबंदी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऐकण्याची संधी सोलापूरकरांना मिळणार आहे.